दादेगाव या ठिकाणी गाव चलो अभियान आणि गट चलो अभियान हे दोन्ही कार्यक्रम आम्ही एकत्रित घेतलेले आहेत. त्या कार्यक्रमासाठी संपूर्ण गटातील गणातील लोक उपस्थित होते. त्यांच्याशी संवाद झाला, चर्चा झाली. नवीन मतदारांना मतदान करण्यासाठी, मतदान यादीमध्ये त्यांचं नाव घेण्यासाठी सर्वांनी काम करावं हेही सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे लोकांच्या कामात त्यांनी लक्ष राहावं ते सांगण्यात आलं. याशिवाय येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार प्रीतम मुंडे आहेत, त्यांना सर्वांनी मदत करायची हे सांगितलं. आणि एकूणच भरपूर विकासाच्या कामावर चर्चा झाली. विकासाच्या कामात हे झालं नाही, ते झालं नाही अशा बऱ्याचशा तक्रारी आल्या. चर्चेमधून त्याचं निराकरण करण्यात आलेलं आहे. आणि जे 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 प्रश्न आहेत अत्यंत महत्त्वाचे, ते प्रश्नाची यादी घेऊन राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना भेटायचं, संबंधित मंत्र्याला भेटायचं असं ठरण्यात आलं आणि ते प्रश्न मार्गी लावण्याचे ठरण्यात आलेलं आहे.
की ते डकाव डकाव करतोय. तर हा मला स्वतःला वाटतं हा आजार आहे आणि हा आपला पाण्याचा दोष असावा. जरूर एकदा मी परत आपल्या भारतीय रिसर्च इन्स्टिट्यूट जे आहे, जे टाटा चालवतात, त्यांच्याशी मी पत्रावर करणार आहे. कालच माझी आपल्या ॲडव्होकेट साहेबराव मस्केबरोबर गाडी चर्चा झाली की आपल्या भागात, दुसऱ्या भागात आम्ही फिरतो तिथे एवढे कोणी लोक गुडघ्याच्या आजाराने त्रस्त दिसत नाहीत, आपल्या भागात फार आजाराने त्रस्त आहेत. आपल्या भागात हा नेमका आजाराचा प्रचार प्रसार कशामुळे झाला आहे याचा नक्कीच संशोधन आपल्याला करावं लागेल, ते आपण करू. काल बीडला मिटिंग झाली, आपल्या प्रीतमताई उमेदवार आहेत. लोकांना वाटतं, काही काही लोक मला म्हणतात खासदार फंड आला नाही. पाच कोटी फंड असतो, खासदार सगळीकडे फंड देऊ शकत नाही. नाराजी व्यक्त करणं चुकीचं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, नरेंद्र मोदी आपल्या देशाला एक देणगी then Divya अशी वस्तू सापडली, उशिरा सापडली जरा. माझ्यासारख्याला असं वाटतं की त्यांचं आता वय उशीर झालं, आता ते चौऱ्याहत्तर वर्षाचे झालेत. हे ते जर दहावीस वर्षापूर्वी आले असते तर विकासाच्या कामामध्ये पूर्वी भारत देशाला शिपायांना जर बूट घ्यायचे असले ते जपानहून आणावं लागायचं आपल्याला. आज आज आपण बूटच काय, आता विमानं तयार करतोय आपण. व्यक्तीच्या सोडून द्या, व्यक्तिगत मला काय मिळालं याच्यापेक्षा तुम्ही देशासाठी काय होतंय याच्याकडे डोळे उघडून जर आपण पाहिलं, आपला देश पाच वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी अमेरिकेतून येणाऱ्या गव्हावर अवलंबून होता.
स्वस्त धान्य दुकानात अमेरिकेचा गहू, ऑस्ट्रेलियाचा गहू, युक्रेनचा गहू आपला खायला. आज ऐंशी कोटी लोकांना आपलं सरकार फुकटच गहू देत आहे, कारण एवढं पिकत आहे ना आपल्याकडं, ठेवायला जागा नाही. गहू आपल्याकडे ठीक आहे, महाराष्ट्रात कमी पिकतो, पण पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश एवढा पिकतो की तो फेकून द्यावा लागतो.